राम राम मंडळी, आपले स्वागत आहे नवीन अशा एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे आपल्या गावचा बैलपोळा आणि बैलपोळा म्हटलं की महाराष्ट्रातील एक प्रमुख असा शेतकरी सण, जो की बैलांच्या कृतज्ञतेसाठी साजरा केला जातो. हा सण वर्षभर शेतकामात मदत करणाऱ्या बैलांना विश्रांती आणि सन्मान देण्याचा दिवस आहे. हिंदू संस्कृतीत बैलांना पवित्र मानले जाते आणि हा सण शेती संस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहे. मित्रांनो, या दिवशी बैलांना छान अशी आंघोळ घालून त्यांची पूजा आणि सुंदर अशी सजावट करून त्यांची मिरवणूक काढली जाते आणि संध्याकाळी त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. आणि हा सण आपल्या कोल्हेवाडी गावात कशा प्रकारे साजरा करण्यात आला हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण आले आहोत कोल्हेवाडी नंबर एक या गावामध्ये आणि या ठिकाणी या ठिकाणी हा जो आपण या ठिकाणी माहोल दिसतोय, तर आज आहे आपला सण, शेतकऱ्यांचा सण म्हणजे बैलपोळा. आणि जो खास की शेतकऱ्यांना किंवा बैलांना या दिवशी पूजलं जातं किंवा त्यांची पूजा केली जाते. त्यांना कामाच्या दिव या दिवशी कामाला सुट्टी असते, कारण शे बैल हा शेतकऱ्याचा एक साथीदार म्हणून तो आयुष्यभर किंवा वर्षभर शेतामध्ये राबण्याचं काम करतोय. आणि आपल्या गावामध्ये हा सण कशा उत्साहात साजरा केला जातो तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला बरीच काही या सणाविषयी माहिती भेटेल. आणि आदिवासी पट्ट्यामध्ये आपल्या भागात पश्चिम महाराष्ट्रात हा सण मोठ्या उत्सवात आणि प्रामुख्याने या दोन सण जे पोळ्या असते ते दो, दोन प्रकारे साजरे केले जातात. एक श्रावण महिन्यामध्ये केला जातो आणि एक भाद्रपदमध्ये किंवा भादवा पोळा म्हणतात. आणि आपला जो हा सण आहे आताचा हा आहे भादवा पोळा. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आमच्या गावचा पोळा असल्यामुळे जे काही बैलांना सजवण्यासाठी जे काही साहित्य म्हणजे हे असते आणि निसर्गात उपलब्ध असणाऱ्या वनस्पतीपासून आपण त्यांना सजवण्यासाठी काही त्याचा वापर करतो. त्यापैकीच आपण पाहू शकता हे जे आहे हे बाबांच्या हातामध्ये, हे आजोबात माझे आणि या ठिकाणी वडील आहे. या ठिकाणी हे बघा, ही जी मुळे आहे आजोबांच्या हातामधली ही पळसाची मुळे आहे. आणि यापासून आता काय करायचं, या ठिकाणी हे बघा विस्तू वगैरे पेटवले आणि त्याच्यावरती ते ही मुळी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची. आता ती भाजून घेतल्यानंतर तर चला सुरुवातीला आपण ती मुळे भाजून घेऊया. तर मित्रांनो ती पळसाची मुळे आहे ती या ठिकाणी व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर हे बघा या ठिकाणी हे ते कुटण्याचं काम चालू आहे. व्यवस्थित त्याला असं हे करून घ्यायचं दांडक्याने एखाद्या या ठिकाणी बघा जोडून घेते असं व्यवस्थित असं त्याला जोडावं लागतं, व्यवस्थित कुटावं लागतं, मोठं असं दांडकं वापरावं लागतं. त्यापासून मग मित्रांनो आपण पाहू शकता कसे व्यवस्थित असं बारीक बारीक हे निघतंय एकदम धाग्यासारखं. आणि याचा वापर चवरा बनवण्यासाठी चवरा बनवण्यासाठी करतात आणि जे की बैलाला सजवण्यासाठी वापरतात आणि हे पूर्वीपासून वापरत आले आहेत मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो हे बघा आता पूर्ण जोडून झाल्यानंतर हे असं व्यवस्थित सुट्ट करावं लागतंय.
तर मित्रांनो या ठिकाणी आज आमच्या गावचा पोळा असल्यामुळे या ठिकाणी आम्ही आपण पाहू शकता या ठिकाणी इकडे आम्ही बैल धुवा आलो की दिवसाची सुरुवात कशी होते. तर या ठिकाणी काय होतं की आता पहिल्यांदा बैल वगैरे व्यवस्थित असे धुवून घेतले जातात. आणि आपण या ठिकाणी पाहू शकता की भरपूर असे आमच्या गावातले हे बघा पाहू शकता या ठिकाणी भरपूर असे बैल या ठिकाणी धुवायला आणलेले आहेत वेगवेगळे. बघा आता या ठिकाणी आपण पाहू शकता कोणाचा बैल आहे रे? गोपाळ शेठ मराठ्याचा बैल आहे.
बैलगाडा बैलगाडा
बैलगाडा सुपर लई हे होत आहे रे.
हळू हळू
संदीप कुठे अजून थोडा जवळ आहे बरं का.
या दगडी होता रे, पाडला तर पाडला, जा दगडी हो. अरे इकडून जा, तू बरं इथून आले, तू तिकडून चालाय शियाना.
काय ते लई आहे. ते मारताय ना खरंच. काय तर त्याचा कार्यक्रम व्हायचा मला.
गड्या बिड्या काढून ठेव.
नका बाबा विचार बाबा आणू नका तुम्ही दोघं.
अरे आम्ही एवढं कष्ट केलं गावात यायचं ना, विचार नका म्हणजे. हा नाही आम्ही तवा येणार ना, तवा पण येणार, पण आता बैल
त्या माणसाला काय देऊ
मास्क काढ ना तो रम्या, दिसला पाहिजे ना.
बाबा काय म्हणतो
ए असं
ए ए ए विंडो होय पुढे.
तुम्ही या रे इथं.
हो नाही ना जरा.
नाही नाही, अरे मी आधीच आजारी आहे, अजून आजारी करशील मला.
काहीच नाही करीत बैल तू धर ना. बैल आता व्यवस्थित धुवून वगैरे हे करायचे. तर हा बैल आहे आमचं गोपाळ शेठ मराठे गाडा मालक, गाड्यासाठी पळतोय हा बैल. आणि आपले जोडदार आहेत या ठिकाणी आपण पाहू शकता.
पंधरा सेकंदात, बारा सेकंदात.
आणि आता बैल वगैरे देऊन झाले ना मित्रांनो का मग आम्ही आता घरी जाणार, त्यांना व्यवस्थित आता सजावणार आणि पुढचा व्हिडिओ मग तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी अजून इकडे पाहू शकता असे भरपूर असे बैल आहेत मित्रांनो, त्या पलीकडे पण आपण पाहू शकता. आणि मागावात जी युवकांमध्ये या ठिकाणी आपण युवक पाहू शकता, तरुण असे युवक या ठिकाणी बैल वगैरे धुवायला आलेत. आणि त्यांना जो एक उत्साह आहे या सणाचा, बैलपोळा हा सण आपल्या जो पश्चिम महाराष्ट्र आहे आदिवासी भागामध्ये अशा प्रकारे या ठिकाणी साजरा केला जातो. आणि या ठिकाणी बघा बैल धुण्याचं काम चालू आहे. आणि हे बैल वगैरे या ठिकाणी पण पाहू शकता आपण, हे आहे दानाचे दिघे बघा यांचे पण बैल तिथं. तर बैल वगैरे देऊन झाले का मग यांना व्यवस्थित असं सजावट वगैरे आणि मग आपला बैलपोळा संध्याकाळी जवळपास तीन तीनच्या आसपास तीन साडेतीनच्या आसपास सुरुवात होईल. अशा प्रकारे या आता ही सुरुवात आहे दिवसाची मित्रांनो. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता होनाजी उंडे सुद्धा या ठिकाणी आहेत, संदीप उंडे असतील, हे हे आहेत गो ह्या बैलाचे मालक आहेत हे गोपी शेठ मराठे. मित्रांनो आपण पाहू शकता या ठिकाणी बैलांना सजवण्यासाठी वेगवेगळे असं कलर वगैरे या ठिकाणी साहित्य ठेवलेलं आहे. तर आपण पाहू शकता.
आणि या ठिकाणी बघा लहान पोरांचे किती गर्दी झाली. आणि या ठिकाणी बैलांना सजवण्याचं काम चालू आहे सध्या. रमेश उंडे सावकाश बरं का, त्याला पाण्यामध्ये बराच आतमध्ये नेलता ना.
तो मारतोय बरं का तो सावंत.
हम्म नाही नाही त्याला पाण्यामध्ये नेलता ना आतमध्ये, त्याच्यामुळे पार.
किती भारी. मला हाय करायचं आमच्याकडे कर ना.
कोणता? वदांत. त्याचं नाव सुद्धा त्याला येत नाही.
नंतर थोडं द्या. कपाळ टाका, कपाळ टाका.
माग सारखा रे.
हा जप्त ठेवलं ते ते आणा ना.
ए म्हणे.
तो बैल आज लय पिसाळ आहे. तो आज शांतच नाही.
केशी केशी.
रंगूनच देत नाही तो बैल आज. तो शांत बैल तो.
तर मित्रांनो आपण हे जे पाहत आहे, जे काल आपण कशाच्या मुळे परस पळसाच्या पळसाच्या मुळीपासून हे ठोकून याचं हे केलेले, तुम्हाला काल याच्यामध्ये मी दाखवलं व्हिडिओमध्ये. तर हे असं बांधावं लागतंय आता. इकडे दाखवा आता, याला काय म्हणतात? नाही नाही याला काय म्हणतात? झोप म्हणते त्याला, झोप. चौरा तयार करून त्याच्यापासून मग हे तयार केलं जातंय. त्याला कलर वगैरे कलर मध्ये बुडवून वगैरे असं नाही का? हे बघा व्यवस्थित असं कलर वगैरे. हे कुठं हे याला बांधायचंय ना?
त्या त्या मोर मोर केला बांध तिथं असं कानाखाली.
इथं बांधा, इथं बांध, इथं वर नको बांधा, इथे शिंगाला नको, इथं बांधा, इथं.
हा, तिथं बघ, काना तिथं बघ सध्या.
इथं असं? हम्म, बांध, त्याला काय होत
बाळा पडला ना ते एकदा.
नाही ना. टाकायचं ते.
त्याला बांधलाय बघ वर.
इकडचा काढ संदीप. थांबा. मला इथं काढ. ए, बोल नका रे.
नाही याला घाबरत काय नाही, बारीक बारीक होते, मला काय कळत नाही.
बारीक वर तरी बरं मी म्हणतो एवढं
जाऊ.
पडला बा त्याचा त्या बसा.
पुढे.
अरे त्याला स्क्रू असतं, त्याने कुठं तिकडं काय
बोलायला गेलो पण काय बागून बोलत आहे तो आणि त्याच्यात गेलो मग काय.
ते कसं असतं आहे, जनगण म्हणून बरं एकदा येत आहे का नाही दहा जण म्हणलो.
नाही नाही येत आहे.
हा.
बघ बघ बघ.
काय झाला?
ए, ते ऐकणार नाही बघा, त्याला दोन पाळवला आम्ही म्हणतोय.
अजून एकदा का धाव आणला त्याला?
ह्याला रांगडं पहिले.
ए, ह्या नाही रे इकडे.
H K style.
नाचा.
Exclusive. D J G K K K. D J G K K. D J G K K. D J G K K K. D J G K K K.
अन गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
गाडी घोंगराची आली
नाच आहे. नाच ना. ए ए
येऊन जवा गेलं माझं ध्यान, जवा गेलं माझं.
नाच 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 ना.
नाही जाणार बाळा तो, तो ऐकणार नाही. सत्या जाऊ दे कधी बस रे. अरे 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 बस बस बस, ओके.
हे आर नको,
हा, चला चला सत्या जाऊ दे सत्या, ए जाऊ दे.
हे आर जाऊ दे,
हा बस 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 सत्या बस ए. ए जाऊ दे रे
हे आर ने ना, हे जाऊ द्या.
सत्या, जाऊ दे सत्या ना.
आर नको, आर जाऊ दे ना. ए हे आर पाय बी मोडल.
ए पोळी आण रे खायला, पोळी घाला, आण पोळी थोडी.
हे पोळे आण,
मा एकटेच आहे काढ बरं का राजा, एकटेच आहे काढ नाही काय.
आई पोळे आण. हा हा
एक तर ठेवतो ते बघ, ते दिला उडून त्याला तिकडे.
तुला नाही खायला आणणार रे.
सदर ना इकडचा बैल. नाही नाही, त्या उड्या दिदे त्या ना येसन धर. हा हा ते धर. आणि किती ताकद लावते ना पार तो ह्या करायचा. हा.
तेव्हा का व्हिडिओ काढतोय.